आज पाचवी माळ, पाचवी कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे चहा आणि कवयित्री आहेत शशी डंभारे. चहाच्या कपासोबतच त्याने पुढे केला मैत्रीचा हात. चहाच्या कपासोबतच त्याने पुढे केला मैत्रीचा हात. तेव्हा ती भांबावली. अरे, लग्न झालंय, मुलं मोठी, छान सगळं चाललंय म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. ती पुढे म्हणाली, आणि कसं आहे, मला हे असं आवडतच नाही. मी बरी आणि माझं काम बरं, अशा गोष्टींसाठी माझ्याकडे वेळही नाही. तो पुन्हा हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. हो हो, तेच ते. इथे सगळ्यांचीच नजर असते. सगळ्यांना उचापती पडल्यात, प्रमोशन तोंडावर आहे, छोट्या छोट्या गोष्टीचंही काहूर करतात. तो पोट धरून हसला आणि म्हणाला, अगं म्हणूनच मी मैत्री म्हणतोय तुला. इतकं बोलताना धाप लागलेली तिला. चहा तर थंडगारच निघून गेला. मग अचानक तिच्या डोळ्यात उष्ण उष्ण पाणी. कित्येक दिवसात खरं तर असं म्हटलं नाहीये कुणी. त्याने शांतपणे खिशातून रुमाल काढला, सहजतेने तिच्या समोर धरला. मग ती अजूनच कोसळली, अजूनच कुंदली, डोळ्याच्या काठानं मनसोक्त वाहिली. यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत पाहून म्हणाला, इतक्याच तर साठी मी मैत्री म्हणतोय तुला, मी मैत्री म्हणतोय तुला.